उसाला जर फुटवा करायचा आहे तर युरियासोबत magnesium sulphate हे वापरायलाच पाहिजे. चला तर मग हे का वापरायचं हे लक्षात घेऊया. युरियावर वजा भार असतो आणि मॅग्नेशियम सल्फेटवर अधिक भार असतो. ज्या वेळेला ह्या युरियासोबत magnesium sulphate एकत्र करून दिला जातो त्यावेळेला हा युरिया आणि हा magnesium sulphate हे दोन्ही एकत्र आल्यामुळं त्याचं कॉम्बिनेशन एवढं चांगल्या प्रकारे होतं की एकमेकाकडे आकर्षतं आणि त्याच्यामध्ये उसाला शंभर टक्के फुटवा हा गॅरंटेड येतो. मग तुम्ही वरून युरिया आणि मॅग्नेशियम मिक्स करून टाकण्यापेक्षा डायरेक्ट एक ड्रम घेऊन दोनशे लिटर पाण्यात युरिया आणि एक पोतं magnesium sulphate टाका, त्याच्यामध्येच काही औषधं टाका आणि त्याचंच डायरेक्ट उसाला आळवणी घाला. शंभर आणि शंभर टक्के उसाला फुटवा हा निघणारच, याची गॅरंटी आम्ही नक्कीच देतो. अशा प्रकारे युरिया डायरेक्ट पिकाच्या शरीरात भिनला गेल्यामुळं चार ते पाच पोती वरून टाकून जे काही काम होतं ते फक्त या एकाच पोत्यानं काम भागतं. म्हणजे शेतकरी बंधूंनो, पर्यावरणाची हानी न होता डायरेक्ट पिकाच्या शरीरातच घटक भिनले गेल्यामुळं जास्तीत जास्त रिझल्ट यायला मदत होण्यासोबतच शंभर टक्के गॅरंटेड रिझल्ट हे येतात. म्हणजे तुमचाही खर्च वाचतो. शेतकरी बंधूंनो, आज रोजी जेवढा तुमचा उत्पादन खर्च कमी येईल तेवढेच तुम्ही फायद्यामध्ये असणार आहेत. म्हणजे जिथं चार ते पाच पोती टाकून जो रिझल्ट येणार आहे, कारण तुम्ही माती परीक्षण करा अगर करू नका, कुठल्याही कृषी सेवा केंद्रात जा अगर जाऊ नका, तुम्हाला रासायनिक खतामध्ये युरिया हा वापरावाच लागतो आणि युरियाचा वापर जास्तीत जास्त करावा लागतो. म्हणजे कमीत कमी पाच सहा सात पोती तरी वापरावीच लागतात. इथून पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट असेल, potash असेल, अगर फवारणी ग्रेडमधली किंवा ड्रीपमधले झिरो बावन्न चौतीस बारा एकसष्ट असतील, तेरा चाळीस तेरा असेल, इतर सगळ्या खतांच्याही आपण सिरीजच्या व्हिडिओज आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. आपण आत्ता या व्हिडिओमध्ये हे पाहताना आपल्याला मुख्य उद्देश हा आहे की आपल्याला कमीत कमी रासायनिक खतांचा वापर करून जास्तीत जास्त रिझल्ट काढायचे आहेत. शेतकरी बंधूंनो, इथं जर आपण पाहायला गेलो तर या युरियाचा इथपर्यंतचा तर वापर आपल्या लक्षात आला. आता इथून पुढचा वापर म्हणजे काय, युरिया आपल्याला बाळ भरणी आणि मोठी भरणी या दोनच वेळेला वापरायचा आहे. दीड महिन्यानंतर डायरेक्ट बाळभर आणि मोठी भर. आता ही बाळभर ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला बाळभर करत असताना आपण आपल्या उसाला कमीत कमी तीन पोती आपणाला युरियाचीही गरजच आहे, लक्षात घ्या.
जर आपण इथं एक युरिया वापरलेला असेल तर दोन ते तीन पोती युरिया वापरायचे. आपण आपल्या ऊर्जा तंत्रज्ञानाच्या पद्धतीनं जर गेला म्हणजे समजा तुम्हाला ऊस लावण केली आणि दोन सलग पाणी पाजून एक पहिली आळवणी ऊर्जा तंत्रज्ञानाची प्लेन घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये युरिया मॅग्नेशियम वापर करायचा नाहीये. दुसरी जे काय आपण आळवणी करतो त्याच्यामध्ये फक्त आपण हे युरिया मॅग्नेशियम सोबत ऊर्जा तंत्रज्ञान द्यायचं आहे. यामुळे काय होतं, बाळभर असेल अगर मोठी भर असेल, या दोन्ही भरीच्या वेळेला आपल्याला युरियाचा कमीत कमी वापर करावा लागतो, किंबहुना नाही म्हटलं तरी सुद्धा चालेल. जर फुटवा नसेल, जास्त पाऊस झाला, जास्त मुरमाड जमीन असेल तरच अशा वेळेला युरियाचा वापर करावा लागतो. परंतु बाळभर असेल अगर मोठी भर असेल, या दोन्ही मिळून असेल किंवा सिंगल असेल, जास्तीत जास्त आपणाला तीन पोती किंवा दोन पोती एवढाच आपल्याला इथं युरियाचा वापर करावा लागतो. आणि ह्याचा फायदा आपल्याला असा होतो की जमीन आपली सुदृढ बनवून सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मात्र निश्चितपणेच मिळते. याकरता आपण आमच्या ऊर्जा तंत्रज्ञानामध्ये आणि या व्हिडिओ सिरीजमध्ये हे जाणून घेतोय की ऊसाच्या सोळा अन्नद्रव्यातलं पहिलं युरिया अन्नद्रव्य, त्याच्यामधलं खतांचं प्रमाण आपल्याला एका पोत्यामधून किती प्रमाण मिळतंय, युरिया कधीच एकटा वापरायचा नाही, त्याच्यासोबत मध्ये कोण ना कोणतरी पाहिजे, नीम कोटेड वापरा, दीड महिन्यानेच युरियाचा वापर असाच ड्रममध्ये करा आणि त्याचे जे काही फायदे आहेत. तर या सगळ्या दृष्टिकोनातून आपण पाहायला गेलो तर शेतकरी बंधूंनो, युरिया हा आपल्याला कमी खर्चात जास्तीत जास्त फायदा निश्चितच मिळवून देईल. जर आपणाला आमची माहिती आवडलेली असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आपण नक्कीच करावं. नमस्ते.